शेतकऱ्यांची संक्रांत होणार गोड. उद्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीस हप्ता तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकत्रित चार हजार रुपये जमा होणार. शेतकऱ्यांना ई के वाय सी पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आवाहन. तर आता या ठिकाणी हे संपूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्यापूर्वी आता या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत, ते तुमच्यासाठी जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून ठेवा. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता कोणते ते बदल झाले ते जाणून घेऊयात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी कुटुंबातील एकालाच पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे, अनेकांचा होणार पत्ता कट. आयकर भरणाऱ्यांना देखील यामध्ये वगळण्यात येणार आहे. तर काही संपूर्ण अपडेट या ठिकाणी पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्याअंतर्गत एकाच कुटुंबातील पती पत्नी मुलगा मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळण्यात आला आहे. जे शेतकऱ्यांनी सन दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे ते शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. यापुढे जे वकील, डॉक्टर, इंजिनियर आहेत, जे आयकर भरतात, जे पेन्शनर आहेत त्यांना यापुढे पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा काही प्रकारे पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले जे की तुम्हासाठी जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण होते. तर आता ठिकाणी तुम्ही म्हणाल मग आम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीस हप्ता कधी मिळणार आहे? चला तर जाणून घेऊयात तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीस हप्ता अखेरकार कधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता महाराष्ट्रामध्ये निवडणुकीपूर्वी जारी करण्यात आला होता. हप्ता जाहीर होऊन आता जवळपास तीन महिने होत आले आहेत. एकोणीसशे हप्त्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यात फेब्रुवारीमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीस हप्ता जारी करू शकते. मात्र सरकारने हप्ते पैसे हस्तांतरित करण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही. त्यामुळेच आता या ठिकाणी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा नियमांप्रमाणे एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ पाहिले असतील की तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा उद्या मिळणार किंवा जानेवारी महिन्यामध्येच मिळणार. तर आता ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही, कारण की कोणत्याही प्रकारची अधिकृत घोषणा झाली नाही. जसं एक नवीन अपडेट येईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल, त्यामुळे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.